नमो बुद्धाय, जय भीम. Dhamma Samrat Ashok Buddha Vihar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मीरा भायंदर शहरामध्ये हा असा आगळा वेगळा होणारा कार्यक्रम आज तुम्ही बघत आहात आणि मीरा भायंदर शहरामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि हा खूप एक जल्लोषात होणारा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही बघत असाल इथे खूप पब्लिक आहे, खूप मोठे मोठे मान्यवर पाहुणे आलेले आहेत आणि लेझिम पथक असे भरपूर प्रोग्राम आहेत. आणि इथे मी अँकरिंग करत आहे. सगळे खूप खूप आनंदात दिसत आहेत. तुम्ही हे वातावरण मीरा भाईंदरचं बघू शकता. एवढं सुंदर वातावरण आज पहिल्यांदा मीरा भाईंदरमध्ये होत आहे आणि आज खूप छान वाटतंय. बाबासाहेबांची उद्या जयंती आहे आणि आज आपले मीरा भाईंदरमध्ये बाबासाहेबांचा हा पुतळा आलेला आहे आणि खूप आनंद होत आहे बघायला.
Dhamma Samrat Ashok Buddha विहाराशी किती निगडीत आहोत आणि धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराचे धम्म कार्य हे किती सुंदर आणि सुंदर आणि शांत पद्धतीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे.
कार्यक्रम एक थोड्याच वेळात सुरू होणार आहे, पण जेव्हा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा तो खूप सुंदर असेल. धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार ह्याचं एक स्कॅनर आहे. आपल्या परिसरामध्ये जे काही स्कॅनर झाडं दिसत आहेत त्या झाडांवर स्कॅनर आपले एक स्टिकर लागलेले आहेत, त्याला स्कॅन करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन करू शकता. कारण का सगळ्यात महत्त्वाचं जे दान असेल हे धम्मदान आहे.
5, 4, 3, 2, 1.
घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, मुखनायक, भारतरत्न, महामानव, युगपुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
केले सोने पीडितांच्या जीवनाचे. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
जय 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 भीम,
देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
जय भीम, जय भीम. विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधान निर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार, क्रांती सूर्य, युग पुरुष, परमपूज्य बोधिसत्व महामानव, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
Saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ Saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. की बाबासाहेबांच्या जन्मामुळे आमच्या जीवनाचं सोनं झालं आणि म्हणून पुतळा उभारण्याचं कारण की हे पुतळा प्रेरणा, इन्स्पायरेशन ऑफ स्टॅच्यू. आपण पाहतो की भारतामध्ये अनेक पुढाऱ्यांचे पुतळे आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा की बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनामध्ये संघर्ष केला की आज नाही तर उद्या माझा समाज हा जागृत झाला पाहिजे, ते तो राजकीयदृष्ट्या, तो शैक्षणिकदृष्ट्या, तो धार्मिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे ते. आणि म्हणून विहाराची निर्मिती होणं गरजेचं आहे. विहारामध्ये भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांचा विचार तो ज्या ज्या लोकांनी अनुसरला, जे बुद्धाला शरण गेला त्याची प्रगती झाली, जो बुद्धापुढे नमला नाही तो मात्र अधोगतीला गेला. आणि म्हणून बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी जी धम्मक्रांती होती.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधान निर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जन्मात आले भीमबा, जन्मात आले भीमबा.
विरतरज्जं सुजननेतं
दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शास्त्र रतन सज्ज उद्धरा भगवंत आमुचा खरा संघराजा अवतार सागरी शस्त्र धरता करी कापलारी उरी क्रांती रूपा.
कधी सरावा तू इतकं कधी सरावा तुला भीम म्हणावा. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। ऊपर में वाली भोली भाली शेर की झोली हूँ। ऊपर में वाली भोली भाली शेर की झोली हूँ। आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ।